नेहमी हिंदू सणांनाच का टार्गेट केलं जातं? कुठलाही सण आला की बॉलिवूड लोक लगेच येतात ज्ञान द्यायला. ganpati visarjan POP ban. Diwali आली, फटाकडे फोडू नका. का? कारण एअर पोल्युशन होतो. मलाड मार्वे चारकोप कांदिवलीमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करू दिले नाही का? ते जाणून घेऊया पुढे या व्हिडिओमध्ये. <coughs> जर तुम्हाला एन्व्हायरमेंटची एवढीच काळजी असेल तर सर्वांना कायदा हा एक समान लागू असला पाहिजे. प्रत्येक वेळी हिंदू सणांना टार्गेट करू नका. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक वर्षी गणपती जयंती आनंदाने साजरी केली जाते आणि गणपती बाप्पाचं विसर्जनही आनंदाने केलं जातं. पण यावर्षी गणपती बाप्पाच्या विसर्जनाला बंदी आणलेली आहे. ऑगस्ट 2024ला मुंबई हायकोर्टने महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आदेश दिलेला आहे की सर्व गणेश मंडळांना सांगा की त्यांना eco friendly ganpati बनवायला सांगितलेलं आहे. का तर POP मुळे एन्व्हायरमेंट डॅमेज होतो, म्हणून तुम्ही नॅचरल क्लेची मूर्ती बनवा. काही क्लिप्स आहेत माझ्याकडे, गणपती बाप्पा विसर्जनाला जेव्हा गेलेले तेव्हा परत त्यांना रिटर्न पाठवलं, ते क्लिप्स मी तुम्हाला दाखवतो.
काय घडणार आहे? नाही. आता आम्हाला इथे काहीतरी निर्णय द्या, नाहीतर ह्या मूर्त्या इथेच राहतील. सरकार येईल आणि हे विसर्जन करेल. मंडळ प्रत्येक
एक नंबर.
सरांनी मला बोलला, तुम्ही कुराणमधून आला तर तुम्ही कुराणमध्ये सांभाळा आणि तुम्ही कुराणमधले गणपती आहे, तुम्ही कुराणमध्ये घेऊन जावा. हा आता कुराणची गणपती आम्हाला पाठवतो मारवामध्ये आणि मारव्यामधून बोरिवलीमध्ये पाठवतो. आता काय करायचं? म्हणजे गणपती म्हणजे घुम घुम मेला दे
म्हणजे इकडून तिकडून यांना फिरवतात आहे.
11 वाजल्यापासून चालू आहे. 11 वाजल्यापासून चालू आहे. आमचे गणपती 11 वाजल्यापासून आहे. आज वाजले किती? 2:45 झालेले आहेत.
हे काय असतं मी तुम्हाला सांगतो. सरकार आधी कायदा आणतो पण त्याची सोय करत नाही. हे एक ट्रेंडच चालू आहे. पहिला बंदी आणा आणि नंतर लोक कसे निभावतील त्याचा विचार नंतर करा. POP Ganpati विसर्जनावर बंदी घालायची, पण भक्तांना आणि मूर्तिकारांना त्याचा योग्य पर्याय दिला का? नाही. अचानक निर्णय घेतात मग लोक अडचणीत येतात. पर्याय देण्याआधीच बंदी घालता. इको फ्रेंडली मूर्ती सर्वांना परवडेल का याचा विचार केलाय? हे जर असंच सुरू राहिलं तर कोणताही सण, कोणतीही परंपरा हे एका आदेशाने जर बंद राहणार असणार तर लोकांनी काय करायचं? सरकारने आधीच अशी व्यवस्था केली पाहिजे ज्याने मूर्तिकारांचं, भक्तांचं आणि पर्यावरणाचं सर्वांचं भलं होईल. हे घ्यायच्या अगोदर थोडं ग्राउंडवर्क तर करा, नाही का? दुसरी रील पाहूया.
देव चोरला. हे असं पहिल्यांदाच झालंय इतिहासात की गणपती बाप्पा न विसर्जन करायला घेऊन गेले आणि त्यांना परत आपल्या मंडपात घेऊन चालले. खरंच देव चोरला. तर मित्रांनो, POP Ganpati बाप्पाचं विसर्जनावर बंदी घालण्यास योग्य या अयोग्य? सरकारने अगोदरच या गोष्टीची व्यवस्था केली पाहिजे होती. तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ट्रेंडिंग विषयावर माझं रोखठोक मत ऐकायला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया.